माझं नाव कीर्ती केसरकर आणि आपण पाहतात प्रवक्ता न्यूज. विधानसभेचा बिगुल वाजला, शंखनाद झाला आणि सर्वत्र जे आहे ते निवडणुकांची तयारी सुरू झाली. असं म्हणतात वसई विरारचं राजकारण जे आहे ते वॉटर गटर मीटर याभोवती फिरत राहतं. आजचा मुद्दा हा वॉटरचा आहे. पाण्याचं राजकारण हे झालं नव्हतं. यापूर्वी जेव्हा पाणी आलं तेव्हा एक स्पष्ट असं एक मत होतं की आणि ते पाहताही येत होतं की आमदार hitendra thakur यांनी अनेक वर्षांपूर्वी पाणी आणलं, ते वसई विरारला मिळालं आणि लोकांचं जीवन हे सोयीस्कर झालं. परंतु त्यानंतर असे विविध चर्चा उठू लागल्या. विरोधक आल्यानंतर पाण्याची कमतरता, वाढतं पॉप्युलेशन यावर चर्चा होऊ लागल्या आणि त्यानंतर पाण्याचा मुद्दा हा अतिशय बिकट आणि अतिशय चिघळत हा गेला. आज आपण जाणून घेणार आहोत की पाणी पुरवठ्याचा मुद्दा नेमका काय आहे, वसई विरारला नेमकं पुरेसं पाणी मिळतंय का आणि नेमकं यामागे राजकारण आहे की खरंच पाण्याची कमतरता वसई विरारमध्ये भासत आहे. पाणी कसं आलं, ते लोकांपर्यंत कसं पोहोचलं आणि अजून ते लोकांना कसं व्यवस्थितरित्या मिळणार आहे, कसं अजून जीवन सोयीस्कर होणार आहे याबाबत देखील जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत bahujan vikas aghadi चे ज्येष्ठ नेता Praful Saneji. त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं पाण्याचा मुद्दा काय आहे आणि पाणी पुरवठा नेमका कशा प्रकारे होत आहे. खूप खूप नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
निवडणुका जवळ आलेल्या आहेत. वॉटर, गटर, मीटर या तीन विषयांवर सतत चर्चा होत असतात. त्यामध्ये आजचा विषय आहे वॉटरचा. पाणी म्हटलं की Praful Sane सर, एवढा अभ्यास तुम्ही केलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे पाण्याचा मुद्दा काय आहे, पाणी पुरवठा कसा होतोय आणि कसा सुरू झाला याबाबत काय सांगाल?
पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये खास करून मी सुरुवातीपासूनची पार्श्वभूमी देतो. वसई विरार शहराची मध्ये त्यातल्या त्यात विरारची लोकसंख्या 2000 कन्सिडर करून प्रथम विरारमध्ये एक पापटखिंड धरण झालेला, त्याच्यातनं 1 MLD पाणी विरार शहराला उपलब्ध होत होतं. त्यानंतर वाढत्या गरजेनुसार वारंवार झालेल्या मागणीनुसार एक जी 72ला योजना आली, त्याच्यानंतर डायरेक्ट 86ला दुसरी योजना झाली पेल्हारची, त्याच्यातनं 10 MLD पाणी वसई विरार, नालासोपारा आणि वसई भाग असं करून 10 MLD पाणी त्यावेळेला पेल्हार धरणातून उपलब्ध झाले. त्याच्यानंतर आपले लोकनेते hitendra thakur हे प्रथमतः आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांनी पहिला जे मिशन हातात घेतलं ते वसई विरार शहर हे पाणी पुरवठ्याने कशा प्रकारे समृद्ध होत जाईल की जेणेकरून घरामध्ये पाणी उपलब्ध होईल. ते करत असताना त्यांनी प्रथमतः सूर्या योजना, उसगाव योजना, सॉरी उसगाव योजना 20 MLDची शासनाकडनं मंजूर करून घेतली.
प्रत्यक्षात 32 कोटीची योजना होती, पण ती पूर्ण होता होता 41 कोटीपर्यंत गेली. आणि 95-96च्या सुरुवातीला, म्हणजे 96च्या सुरुवातीला वसई विरार शहरामध्ये त्या योजनेचं पाणी उपलब्ध झालं. त्यावेळेला 4 नगर परिषदा होत्या. त्याच्यामध्ये विरार नगर परिषद, नालासोपारा नगर परिषद, नवघर माणिकपूर आणि वसई गाव. तेव्हा ज्यांची जशी गरज होती आणि रिक्वायरमेंट होती त्याप्रमाणे आम्ही सर्वजण एकत्र बसलो आमदारांच्या सूचनेनुसार आणि एक कोला म्हणून समिती स्थापन केली आणि वसई विरारला पाणी, नंतर नालासोपाऱ्याला आणि नवघर माणिकपूर आणि वसई. त्यावेळेला वसई महानगरपालिकेचा 100 वर्ष पूर्ण होत होती आणि एक दांडेकर समितीचा अहवाल होता. त्यातनं वसई महानगरपालिकेसाठी म्हणजे वसई नगर परिषदेसाठी योजना म्हणून उपलब्ध झाली. प्रत्यक्षात वसई नगर परिषदेची त्यावेळेला आर्थिक परिस्थिती त्या योजनेचे पैसे भरणे आणि ह्या दृष्टिकोनातून नव्हती, म्हणून त्याच्यामध्ये चारही नगर परिषदा इन्व्हॉल्व झाल्या आमदारांच्या सूचनेनुसार आणि मग त्याचं कॉन्ट्रीब्युशन LICचं लोन असं करून ती योजना कार्यान्वित झाली आणि पाणी आपण 1996ला त्या पाणी उपलब्ध झालं आणि खऱ्या अर्थाने आपल्याकडे पाण्याची योजना आली. म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा बघत होतो हांड्याने पाणी आणत होते.
हो.
नंतर आम्ही अर्धा इंचाच्या वरती कधी कनेक्शनचा पाईप बघितला नव्हता. तो प्रत्यक्षात 300 आणि 400 आणि 550 मीटर डायाचे mmचे पाईपमधून पाणी येताना बघितलं आणि ते पाणी शहराला चालू झालं आणि खऱ्या अर्थाने वसई विरारमध्ये भगीरथांनी जे गंगा आणलेली तसा एक स्टेज तयार झाली. पण शेवटी आमदारांची एक दूरदृष्टी होती. वसई विरार शहर आहे ते मुंबईच्या जवळ असल्याकारणाने वाढती लोकसंख्या आपल्याला सगळ्यांना माहितीच असेल की प्रत्येक डिकेडला म्हणजे प्रत्येक 10 वर्षाच्या सेन्सेसला आपली लोकसंख्या जी 10 वर्षापूर्वी असायची ती डबल होऊन जास्त होत गेली आणि त्यामुळे वसई विरारच्या पाण्याची गरजही वाढत गेली.
हो. हो.
फास्ट नागरीकरण झालं, नागरीकरण झाल्याकारणाने पाण्याची गरज निर्माण झाली. जशी ही योजना आली 20 MLDची तसं आमदारांनी दुसरा प्रयत्न चालू केला आणि सूर्या योजनेचं मंजुरी मिळवून घेतली आणि त्या सूर्या योजनेची मंजुरी करून त्याच्यामध्ये पहिला टप्पा होता 110 ML ह्याचा करोडचा, तो उपलब्ध करून घेतला आणि त्यांनी मासवणपासून ते सूर्यापासून ते मासवण काशीद कोपरपर्यंत पाणी उपलब्ध झालं. त्यानंतर ते पाणी शहराच्या वेशीवर आलं, पण गावात वाटायचं कसं, त्यामुळे सगळ्यांशी नागरिकांशी मिटिंग घेतल्या गेल्या त्यावेळेला आणि आपण लोकांकडनं आवाहन केलं लोकांना की आपल्याकडे पाणी आलं आहे तर आपल्या शहरामध्ये ते पाणी आणायचं आहे, तर आपल्याला त्याच्यासाठी आपलं सेल्फ कॉन्ट्रीब्युशन लागेल आणि लोकांनी हसत हसत त्याला होकार दिला.
हो.
आणि त्याच वेळेला दुसरा प्रयत्न चालूही होता की शासनाकडनं वितरण व्यवस्थेसाठी पैसे उपलब्ध करून घेणे आणि त्याच्यामध्ये 185 कोटी आणण्यात यशस्वी झाले आणि तो दुसरा टप्पा सूर्या टप्प्यातला पहिला पाणी आणणे आणि दुसरी वितरण व्यवस्था अशी आपल्याकडे 2007 साली ते पाणी शहरात यायला सुरुवात झाली. आणि मला खास करून त्या बाबतीमध्ये सांगायचं आहे, आम्हीसुद्धा त्यावेळचे विटनेस आहोत.
की 2000 साली जेव्हा विलासराव देशमुख होते आणि ते मुख्यमंत्री आणि एक मताचा पुष्कळ मोठा जुगाड चालू होता, त्या एक मताच्या ह्याच्यावरती ती योजना आपण पूर्वानुभवाने म्हणजे 358चा GR म्हणजे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त सरकारी अनुदान आणि बाकी आपलं कॉन्ट्रीब्युशन असं करून ती योजना मंजूर करून घेतली आणि त्या शहराला पुढचं पाणी चालू झालं.
हो,
जी बंद पडलेली योजना ती परत चालू झाली आणि 2007ला विरार शहराला त्या सूर्या योजनेतलं पहिल्या टप्प्याचं पाणी वितरण व्यवस्थेसकट उपलब्ध झालं. हे करत असताना परत आपल्याला पुढचं भविष्य दिसत होतं की वसई विरारची लोकसंख्याचा वेग कळत होता.
सतत वाढते.
त्याच वेळेला त्यांनी दुसऱ्या योजनेच्या कामामध्ये लगेच त्यानंतर महानगरपालिका आली. महानगरपालिकेने पहिल्याच ह्याच्यामध्ये सूर्या टप्पा 2चं 100 MLD पाणी खास करून आपण त्यावेळेला त्यांचे मंत्रालयामधील आणि खास करून मंत्र्यांशी असलेले संबंध त्याच्यावरती सूर्या धरणामध्ये आणखीन 100 MLD पाणी उपलब्ध होऊ शकते असं पटवून दिलं आणि पाटबंधारे त्याकडनं ती परमिशन घेतली आणि साधारण 2014च्या दरम्यान आपल्याला ती परमिशन उपलब्ध झाली आणि नगरपालिकेने 2012ला ठराव घेतलेले, त्याच्यानंतर नगरोत्थानला गेलं, नगरोत्थानमधनं त्याच्यासाठी आपण अनुदान उपलब्ध करून घेतलं आणि 2014च्या दरम्यान आपल्याला त्याची पूर्ण मान्यता मिळाली आणि खासदारकीचं पहिलं इलेक्शन त्यावेळेला आपल्याला त्याचं 16च्या इलेक्शनच्या अगोदर नेमकं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात त्याची परमिशन मिळाली आणि आपण फेब्रुवारी मार्चच्या दरम्यान त्या योजनेचंही काम चालू केलं. पण त्याच्यामध्ये पुष्कळ हर्डल्स होते, खास करून फॉरेस्टचे हर्डल्स होते. ते फॉरेस्टच्या ज्या अडचणी होत्या त्याही त्याच्यावर आपण मार्ग काढला आणि ते पण पाणी 2016च्या दरम्यान आपल्याला 2017च्या दरम्यान आपल्याला उपलब्ध झालं. ते पाणी उपलब्ध होत असताना परत MMRDच्या योजनेचा पाठपुरावा चालूच होता, कारण 96 कोटी जवळ 96-97 कोटीची NPV net present value हे फॉरेस्टला भरण्यात आलेली होती शासनाकडे पाठपुरावा करून आणि त्याच्यातनं आपल्याला 403 MLD पाणी सूर्या धरणामध्ये अधिकचं उपलब्ध झालं. अधिकचं पाणी उपलब्ध झाल्याकारणाने त्याच्यातलं 185 MLD हे वसई विरार शहरासाठी राखीव राहिलं आणि पुढचं पाणी हे भाईंदरला देण्याचा शासनाच्या त्यांनी निर्णय घेतला आणि त्याच्यामधनं 185 MLD जे पाणी उपलब्ध झालं. त्याच वेळेला आपण अमृत 1च्या योजनेचं 137 कोटीची योजना मंजूर करून आणली, त्याची वितरण व्यवस्था केली.